आमचे दैवत तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, संवेदनशील, संयमी, असामान्य नेतृत्व तसेच महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक विकास भाऊ चंद्रकांत हाके, ढालगाव जिल्हा परिषद सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष व माजी सभापती, पंचायत समिती कवठे महांकाळ.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.